पाकिस्तान आणि भारत या दोन प्रतिस्पर्ध्यांचा सामना होणार असल्यावर दोन्ही देशातील फॅन्स मोठ्या उत्साहाने टीव्ही समोर बसलेले असतात, मग तो सामना कोणताही असो. पण सध्या भारताच्या अनेक खेळाडूंनी पाकिस्तानसोबत खेळण्यास स्पष्ट नकार दिलाय. लेजंड्स लीग 2025चा भारताचा पहिलाच सामना पाकिस्तानशी होणार होता, मात्र तो सामना आता रद्द करण्यात आलाय आणि ही अधिकृत माहिती आयोजकांनी सोशल मीडियावर पोस्ट करत दिली आहे. हॅलो, मी दिव्या. का भारताच्या खेळाडूंनी पाकिस्तानसोबत खेळण्यास नकार दिला आणि याचा परिणाम काय होईल याची माहिती सांगणारा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आधी बघूया की नेमकं काय घडलंय. तर मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून लेजंड्स लीग चालू आहे, तेही कोणत्याही अडचणीशिवाय आणि कोणत्याही तक्रारीशिवाय. पण यावेळी मात्र असं होणार नाही, कारण आपल्या देशातील काही खेळाडूंनी डायरेक्ट पाकिस्तानसोबत खेळणार नाही असं सांगितलंय. त्यामुळे वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लेजंडमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान सामना रद्द झालाय आणि स्पर्धेच्या स्वरूपात अनेक प्रकारे गुंतागुंत निर्माण झाली आहे. भारताचा वर्ल्ड कप 2025 मध्ये आपला प्रवास रविवारी पाकिस्तान विरुद्धच्या पहिल्या सामन्याने सुरू होणार होता, परंतु शिखर धवन, इरफान पठाण, हरभजन सिंग, युवराज सिंग इत्यादी खेळाडूंनी शेजारील देशाविरुद्ध खेळण्यास नकार दिला, ज्यामुळे आयोजकांना सामना रद्द करावा लागला. ही स्पर्धा न खेळण्यामागचं कारण नक्की काय? एप्रिलमध्ये पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला होता, ज्यात अनेक भारतीय पर्यटक होते, ज्यामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यात तणावपूर्वक वातावरण निर्माण झालं. तसेच दोन्ही देशात युद्धबंदीचे सुद्धा वातावरण झाले होते आणि राजकीय संबंधही व्यवस्थित राहिले नव्हते. याच वातावरणात पाकिस्तानच्या अनेक खेळाडूंनी भारताविरुद्ध वक्तव्य केलं होतं. त्यामुळे भारतातील दिग्गज क्रिकेटर शिखर धवन, इरफान पठाण, हरभजन सिंग, युवराज सिंग यांनी असं सांगितलं की आम्ही पाकिस्तानसोबत सामना खेळणार नाही. तसेच शिखर धवनने याने सोशल मीडियावर पोस्ट देखील केली आहे. मेरा देश मेरे लिए सब कुछ है और देश से बढ़कर कुछ नहीं होता, असे म्हणत त्याने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या निर्णयाचा परिणाम काय, तर पाकिस्तान चॅम्पियन्सचे मालक कामिल खान यांनी असं सांगितलंय की भारत खेळला नाही तर सामन्याचे 2 गुण पाकिस्तानला दिले जातील, कारण भारतीय संघाने स्पर्धेतून माघार घेतली असे गृहीत धरले जाईल. त्यामुळे आयोजक आता यावर नक्की काय निर्णय घेणार याकडे दोन्ही देशांचं लक्ष लागलंय. तसेच जर दोन्ही संघ बाद फेरीसाठी पात्र ठरले तर पुन्हा सेमीफायनलमध्ये एकमेकांशी खेळू शकतात. लेजंड लीगचे आयोजक काय म्हणतायत? ही सगळी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे आयोजकांना या दोन्ही देशाचे सामने रद्द करावे लागलेत आणि त्यांनी सोशल मीडियावर पोस्टही केली आहे की यावर्षी पाकिस्तान हॉकी संघ भारतात येणार असल्याची बातमी ऐकल्यानंतर अलीकडेच झालेला भारत विरुद्ध पाकिस्तान व्हॉलीबॉल सामना आणि दोन्ही देशांमधील विविध खेळांमधील काही इतर सामने पाहिल्यानंतर आम्ही WCL मध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान सामना सुरू ठेवण्याचा विचार केला होता, फक्त जगभरातील लोकांसाठी काही आनंदी आठवणी निर्माण करण्यासाठी. पण कदाचित या प्रक्रियेत आम्ही अनेकांच्या भावना दुखावल्या.
तसेच पुढे ते म्हणाले की त्याहूनही अधिक आम्ही आमच्या भारतीय क्रिकेट दिग्गजांना, ज्यांनी देशाला खूप गौरव मिळवून दिला, अनवधानाने हर्ट केलं, म्हणूनच आम्ही भारत पाकिस्तान सामना रद्द करण्याचा निर्णय घेतलाय आणि भावना दुखावल्याबद्दल आम्ही पुन्हा एकदा मनापासून माफी मागतो. भारतीयांचं यावर म्हणणं काय, तर या सगळ्या क्रिकेटरच्या मतांचे सगळ्याच भारतीय चाहत्यांनी समर्थन केलंय आणि भारत पाकिस्तान सामना होणार नाही अशी क्लॅरिटी आता आली आहे. पण इमॅजिन करा, जर भारत आणि पाकिस्तान बाद फेरीत समोरासमोर आले तर काय होईल? तुमचं काय मत आहे यावर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC sports या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.